ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल मी एक व्हिडिओ टाकला होता की आता गुरुपौर्णिमा येते. आपण प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमा साजरी करतो. जुन्या जे गुरुमंत्र घेतलेल्या मंडळी आहेत त्यांना परत एकदा गुरुमंत्र समजा कसं झालंय काय त्याच्याविषयी विचारतो. गुरुमंत्र परत एकदा त्यांना देतो. अजून म्हणजे बरोबर चुकतंय उकतंय त्याविषयी सांगत असतो आपण. त्यांना पूजा वगैरे करायला लावतो परत आणि नवीन मंडळींना गुरुमंत्र देतो. तर त्या व्हिडिओवर प्रतिक्रिया माझ्या म्हणजे शिष्य आहेत सध्या, ते गुजरातला राहतात. त्यांनी एक ॲडिओ मेसेज व्हॉट्सअपद्वारे ॲडिओ मेसेज पाठवला आहे मला. तर म्हणजे त्यांनी व्यक्त केलं आहे की सक्रिय किती आहेत त्या <clears throat> आणि खरंच सक्रिय आहेत त्या. तर ऐकूया आपण तो मेसेज.
गुरुदेव, ओम नमः शिवाय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. नमस्कार, खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप छान व्हिडिओ पाठवला आणि सर्वांना तुम्ही गुरुमंत्र हा देतात, तर ही गोष्ट अत्यंत एकदम प्रसन्न होण्यासारखी आहे की तुम्ही स्वतःहून सांगतात लोकांना की गुरुमंत्र मी तुम्हाला देऊ शकतो म्हणून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. पण गुरुदेव, या लोकांना माहीत नाही की तुमच्यासारखे गुरु मिळणं हे खूप कठीण आहे. म्हणतात ना, गुरु हा एक मार्गदर्शक असतो आपल्या जीवनातला सर्वात आणि सर्वात शेवट हा गुरुचाच होतो. आपण कितीही जरी म्हटलं, पहिलं गुरु आपले आई वडील, शिक्षक हे तर आहेतच, पण गुरु केल्याशिवाय माणसाला मार्ग सापडत नाही. आणि गुरु जर केला असला तर आपण नकळत आपल्या हाताने ज्या काही चुका देखील झाल्या तर त्या चुकांना आपल्या मनावर, चुकांचा बोज आपल्या मनावर राहत नाही. कारण कशामुळे की आम्ही मेसेज करून तुम्हाला विचारून घेतो की गुरुदेव आमच्याने असे असे घडले तर आम्हाला काही पाप लागेल का, दोष लागेल का? आणि जसे तुम्ही आम्हाला म्हटले की नाही, तुम्हाला यात काही दोष लागणार नाही, मग माणूस निश्चिंत होतो आणि चिंता करत नाही. आणि जर गुरु नाही केला आणि कधी आपल्या हातून काही पाप झालेच, आता जीवनात आपण मनुष्य जन्म घेतलेला आहे तर आपण कित्येक वेळा आपल्याने गलत्या तर ह्या होणारच आहेत.
त्याच्यात काही वाद नाही. बघा, आपण गलती करून क्षमा मागतो भगवंताजवळ, पर आपल्याला तिकडनं भगवंताने हा म्हणाले की नाही म्हणाले हा उपदेश समजत नाही. म्हणून गुरु हा भगवंताचा एक उपदेश म्हणून आपल्याला जीवनात मार्गदर्शन करत असतात आणि त्याच्यामुळे आपण आपले जीवन सुरळीत चालू देत असतो. काही भांडण तंटा देखील झाले तरी गुरुदेवांजवळ रडून म्हणा, मन मोकळं करून म्हणा, मेसेज करून म्हणा, कशाही रीते आम्ही तुम्हाला सांगू शकतो आणि या लोकांना कळत नाही. जर उपस्थित गुरु जरी केला काही लोकांनी तरी देखील त्या गुरूंना आपण रोज रोज किंवा महिन्या वर्ष भेटायला जाऊ शकत नाही आणि कित्येक वेळा गेलो जरी तरी आपल्या जे मनात असतं ते आपण इतकं मोठं बोलू शकत नाही. आणि तुमच्या असं आहे की तुम्हाला आम्ही दररोज जे आमचे दररोज जी क्रिया होत असते, चांगली असो वाईट असो, आमच्या मनातले आम्ही भाव तुम्हाला या मेसेजद्वारे आणि मोबाईलद्वारे तुम्हाला सांगू शकतो. तर बघा किती श्रेष्ठ आहे. आज तुम्ही आज मोबाईलवर सर्वांना गुरुमंत्र दिलेला आहे तर सर्वांना लाभच आहे, त्यांना अलाभ होणारच नाही आणि त्यांनी तुमचा हा गुरुमंत्राचा फायदा जरूर जरूर घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि गुरु हा खरंच भगवंत आहे म्हणतात, सर्व माहीत आहे लोकांना की गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा मंत्र सगळ्यांना माहीत असूनही लोक आपल्यावर ते अवलंबून करत नाही. कारण का, मी तुम्हाला सांगते की तुम्ही बिन पैशाचा मंत्र देतात, बिन पैशाचा उपाय देतात आणि एवढे लाख मोलाचे शरीर देवाने आपल्याला बिन पैशाने दिलेले आहे, तर त्या बिन पैशाच्या गोष्टीचा लोकांना काही उपयोग घेता येत नाही. ज्या ज्या गोष्टी 100-200ची असली त्या गोष्टीला किंमत देत नाही आणि तीच एखादी वस्तू मॉलमध्ये जाऊन आपण 1000-500ला घेतली तर त्याच वस्तूचा भाव वाढतो. म्हणून आता डिजिटल युग आहे, म्हणून खरं या जगात चालत नाही. आणि पण आपण आपलं कर्तव्य करत राहावे, आपलं मार्गदर्शन तुम्ही आमच्यासारख्यांना देत राहावे. आम्ही तुमच्यात खूप आभारी आहोत आणि तुम्ही आमच्यावर सदैव असा आशीर्वाद ठेवावा की आम्ही आमच्या जीवनात सदा सुखी राहावे, सौभाग्यवती राहावे. आणि त्याला म्हणतात ना सौभाग्यवती, संतती, संपत्ती आणि सौभाग्यवती हे सगळं आमच्या जीवनात राहिलं तर आपल्याला दुसरं काही नको. दोन वेळ पोटभर जेवण भेटलं, मुलं चांगले संस्कारी निघाले आणि पती निर्व्यसनी निघाला तर खूपच छान. त्यात फिर जीवनात काय पाहिजे अजून? आपल्या जीवनात एवढे राहिले ना तर सर्वांनी समाधानी झालंच पाहिजे, कारण समाधानाशिवाय काही पर्याय नाही. समाधान असले ना तर देव आपल्याला कुठून ना कुठून आपली प्रगती करत असतो आणि देवाला पण काळजी असते. देव घडवतो तर देवाला आपल्याला घडवण्याचा जो काही जिम्मा घेतलेला असतो तर आपल्या पालन पोषण उदरनिर्वाह हा देवालाच करावा लागतो. आपण खारी निमित्त मात्र कर्म करत राहावे. कर्माचे फळ हे भेटल्याशिवाय राहत नाही. चांगले कर्म केले तर आपली प्रगती कोणीच रोखू शकत नाही. एवढेच. धन्यवाद.